श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक एकवीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. दुसऱ्याच्या मनातले ओळखणे ही फारशी मोठी विद्या नाही. ज्याच्या मनातले ओळखायचे आहे त्याच्या मनाशी आपले मन एकरूप झाले की आपल्याला कळायला लागते. पण अंतःकरण शुद्ध असेल तरच हे साधेल. हे साधण्याच्या काही क्रिया असतात, त्या क्रिया चालू असतात तोपर्यंत ती शक्ती राहते. त्या क्रिया बंद झाल्या की ती नाहीशी होते. जो मनुष्य या शक्तीचा बाजार मांडतो त्याच्याजवळ भगवंताची कृपा असेलच असे मात्र नाही, आणि ती नाही म्हणजे मग काहीच नाही. मनोगत कळायला एकमेकांना एकमेकांची भाषा कळायला पाहिजेच असे काही नाही. समजा तेलंगणातला एक भिकारी आपल्या दारी भीक मागायला आला आणि तो एक तेलंगी गाणे म्हणू लागला. त्या गाण्याचा अर्थ आपल्याला मुळीच कळत नाही, पण हा भीक मागतो आहे हे आपण ओळखतो. त्याचप्रमाणे मनोगताचा भावार्थ कळतो. प्रत्यक्ष वाक्याचा अर्थ कळला नाही तरी हरकत नसते. ऐकणारा खऱ्या उत्सुकतेने आला असेल तर सांगणाऱ्याचा भावार्थ त्याला आपोआप कळेल. पण ऐकणारा तसा आला नसेल तर सांगणाऱ्याने स्पष्ट सांगून सुद्धा त्याला काही कळायचे नाही. तत्वज्ञान हे कायम आणि कधीही न बदलणारे आहे. स्थलकालानुसार निराळ्या भाषेत ते मांडावे लागते इतकेच. समजा आपण गाडीत बसून दिल्लीला चाललो. गाडी दर क्षणी पुढे पुढे जाते, पण आपण आपल्या जागेवर बसूनच असतो. त्याप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते, पण आपण जर भगवंताला चिकटून राहिलो तर खात्रीने आपण आपल्या नियोजित स्थळी पोचू शकू. मग परिस्थिती कितीही बदलू देत. देहात आल्यावर आपले ज्याच्याशी जे जे कर्तव्य आहे ते बरोबर करणे हे रामचरित्राचे सार आहे आणि हे प्रत्येकाने जाणले पाहिजे. रामासमोर जाऊन मी अमुक अमुक करीत आहे असे त्याला सांगावे आणि आपल्या कार्याला लागावे. भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्याच इच्छेने आहे असे समजून काम करावे.
जो असे करील त्याला समाधान झालेच पाहिजे. भगवत कृपेने मी सर्व कृत्य करतो असे म्हटले म्हणजे अभिमान कशाला वाढेल? अंतरंग ओळखायला स्वतःपासून सुरुवात करावी. माझे चुकते कुठे आहे हे पाहावे. तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये. तसेच संतांच्या अनुभवी वचनांकडे फार चिकित्सेने पाहू नये. संतांचे सांगणे अगदी सोप्या भाषेत असते. गंमत अशी की भगवंत आहे की नाही इथपासूनच लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मोठ्या घोटाळ्यात पडतात आणि शेवटी आहे तिथेच थांबण्याची त्यांच्यावर पाळी येते, म्हणजेच त्यांची प्रगती खुंटते. याकरिता भगवंताचे बूड कायम ठेवून चिकित्सा करावी. देहरूप गावाहून रामरूप गावाच्या प्रवासात रामनाम हीच उत्तम शिदोरी होय. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपलं अंतरंग ओळखणं खरं तर खूप कठीण आहे. एक वेळ दुसऱ्याचं अंतरंग जाणून घेणं सोपं आहे. एकदा का दुसऱ्याच्या अंतःकरणाशी आपलं अंतःकरण एकरूप झालं की मग काही कठीण नसतं. त्याच्या मनातलं आपल्याला अगदी आपसुकपणे कळायला लागतं. पण अर्थात त्यासाठी आपलं मन शुद्ध असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्याही काही क्रिया प्रक्रिया असतात. पण या कृपेचा जर आपण बाजार मांडू लागलो तर मात्र भगवंत कृपा करीलच अशी नाही. आणि अर्थात जिथे भगवंताचं अस्तित्व नाही, जिथे भगवंताची कृपा नाही, तिथे मग इतर साऱ्या गोष्टींना कायच अर्थ होतो नाही का? यासाठी अर्थातच सांगणारा त्याचं अंतःकरण जितकं महत्त्वाचं आहे, त्याची तळमळ जितकी आवश्यक आहे, तितकीच ती ऐकणाऱ्याची तळमळही आवश्यक आहे. तर त्याला त्याचा अर्थबोध योग्य पद्धतीने होऊ शकेल. तसंच जेव्हा परिस्थिती बदलत असते त्या सर्व परिस्थितीत आपण जर भगवंताचा आधार कायम ठेवला तर मात्र आपल्याला ती परिस्थिती बाधणार नाही. अशा परिस्थितीत आपण सातत्याने जर आपल्या परमेश्वराचं अनुसंधान ठेवलं तर खात्रीने आपल्याला आपला मार्ग सापडेलच. तसंच महाराज सांगतात की आपण आपलं प्रत्येक कर्म मुळात परमेश्वराच्या स्मरणात करावं, त्याच्या साक्षीने करावं. आपण परमेश्वराला सांगावं की अमुक अमुक काम मी करतो आहे आणि हे तुझ्या चरणी अर्पण आहे, तू हे माझ्याकडून करवून घे. आणि असं केल्यानेच खरं तर आपण खरं समाधान प्राप्त करतो. तसंच खूप काही चिकित्सा करत बसू नये. आपल्या संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्याला जो मार्ग दाखवलाय त्या मार्गावरून आपण सातत्याने चालत राहावं. त्यांनी दिलेली उपासना, साधन चिकाटीने आणि तळमळीने करावं आणि त्याद्वारेच आपण आपल्या भगवंताशी अनुसंधान टिकवू शकू आणि त्याच्या स्मरणात आपला प्रपंच करून आपला परमार्थही साधू शकू. असं हे सातत्याने नामस्मरण करून अनुसंधान साधणं आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती करून घेणं, समाधानाची प्राप्ती करून घेणं हे तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो, हीच त्या गुरुचरण. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.